मंडळी नमस्कार, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. कॉन्सेप्ट आपल्याकडे भरपूर आहे. तुम्हाला माहिती आहे की 20 काउंटर आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्या प्रत्येक काउंटरवरती आपल्याला वेगवेगळं कलेक्शन्स पाहायला भेटतं. पण आज आपण फॅन्सी कॉटनमध्ये कलेक्शन्स पाहणार आहोत की कशा प्रकारचं कलेक्शन्स, कशा प्रकारचे पॅटर्न येणार आहात आणि त्याचं सॅम्पल मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे की ह्या प्रकारचं न्यू पॅटर्न कॉन्सेप्ट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर कलेक्शन जर बघितलं तर फार वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळतील. आता तुम्हाला मी दाखवतोय रंगोली ह्या नावाचा कॅटलॉग तुम्हाला दाखवतोय. फार सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे आणि इथे आपण जर बघितलं तर आपल्याला लिनन फॅब्रिकवरती हे सर्व कलेक्शन म्हणजे कॉटन बेसवरती हे सर्व कलेक्शन पाहायला भेटणार आहे. आणि हे आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकता की जो याचा पदर घेतलाय एकदम फॅन्सी येणार आहे आणि बॉर्डर बघितली तर माय गॉड, फारच सुंदर अशा प्रकारचं हँडवर्कचं काम घेतलंय. आणि इथे जर आपण बघितलं तर गोल्डन जरीचं विविंगचं बुट्टीचं काम येणार आहे आणि वरती तुम्ही पाहू शकता म्हणजे आपल्याला गिफ्ट पर्पज काहीतरी द्यायचंय, नवीन कॉन्सेप्ट द्यायचा आहे तर हा पॅटर्न फारच सुंदर अशा प्रकारचा आहे. तुम्ही पाहू शकता की रंगोली नावाचं हे कॅटलॉग आहे आणि मित्रांनो 6.5 मीटर कट पूर्ण येणार आहे आणि त्याचबरोबर क्वालिटीमध्ये कुठलाही कमीपणा दिसणार नाही. का? कारण मित्रांनो इथे तुम्हाला प्लस दिलं जातं, मायनस कुठलीही गोष्ट राहत नाही. फक्त तुम्हाला काय करायचंय की ही कॉन्सेप्ट जर आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या. सर्वात मेन प्लस पॉईंट असतो की तुम्हाला जो पण कॉन्सेप्ट आम्ही दाखवतो ना त्याच्या मागे हेतू एकच असतो की तुम्ही तो कॉन्सेप्ट स्क्रीनशॉट घ्या किंवा आमची ऑनलाईन जी टीम आहे त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही त्यांच्याकडनं PDF किंवा लिंक घरी बसल्या मागू शकता. का मित्रांनो? कारण इथे आपण जर कॉन्सेप्ट बघितले किंवा पॅटर्न जर बघितले तर फार वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता फॅन्सी चेक्स पॅटर्न मध्ये विविंग बॉर्डर गोल्डन जरीचं काम तुम्हाला येणार आहे आणि याच्यात आपण जर बघितलं तर खाटली वर्कचं फारच सुंदर अशा प्रकारचं जरीचं काम आणि हँडवर्कचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कॅटलॉगचं नाव काय राहणार आहे? संजना या कॅटलॉगचं नाव आहे आणि साडी ओपन झाल्यावर तुम्हाला कळेल की कशा प्रकारचं कलेक्शन किंवा कशा प्रकारचं पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळणार. बघा वाव, ब्युटिफुल मित्रांनो. म्हणजे काय असतं की बघा आता हे जे कलेक्शन तुम्हाला दाखवतोय ना, जसे गव्हर्नमेंट टीचर्स वगैरे ज्यांना फॅन्सी कॉन्सेप्ट हवे तर अशा प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile Company provide करते. इथे जर बघितलं तर हँडवर्कचे तुम्हाला एकदम खाटली वर्क काम दिसणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मिररचं काम तुम्हाला भेटणार आहे आणि बॉर्डर जर बघितली तर गोल्डन जरीची विविंगची बॉर्डर तुम्हाला येणार आहे आणि मध्ये पूर्ण गोल्डन आणि सिल्वर जरीचं चेक्स पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजे कॉन्सेप्ट असे की लगेच ग्राहकांना आवडणार आहे मित्रांनो. का? कारण म्हणतात ना की सौंदर्य हे स्त्रियांचं लेणं आहे, पण मित्रांनो फॅन्सी साड्यांचं कलेक्शन जेव्हा आपल्याकडे येतं तर असा कुठलीही अशी आपली महिला नसेल की जिला फॅन्सी कलेक्शन हवंय किंवा फॅन्सी कॉटन कलेक्शन हवंय, तर अशा प्रकारचे सर्व फॅन्सी कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना की एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्या, बघा की इथे पॅटर्न्स तुम्हाला कसे मिळतील. आणि बघा आता तुम्हाला मी दाखवतोय काहीतरी नवीन सिक्वेन्समध्ये फारच सुंदर असा कॉन्सेप्ट बघा तुम्हाला मी दाखवतोय. आणि हा कॉन्सेप्ट पाहिल्यावर तुम्हाला कळेल की कॉन्सेप्ट कसा राहणार आहे, कशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. Wow, beautiful. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता की रिफाईल ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर बॉर्डर फार सुंदर दिली आहे, मध्ये तुम्ही मल्टी सिक्वेन्सचं काम पाहणार आहे. आणि वरती जर बघितलं तर समोसा लेसमध्ये फॅन्सी अशा प्रकारचं लटकन तुम्हाला पाहायला मिळेल. आणि पॅटर्न बघा, आणि ब्लाऊज जर बघितलं तर पूर्ण 1 मीटरचं ब्लाऊज तुम्हाला येणार आहे, 6.5 मीटर कट अशा प्रकारचं. बघा किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की जे तुम्हाला पूर्ण Surat मध्ये कुठेही मिळणार नाही ते तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये मिळणार. का मित्रांनो? कारण इथे जेवढे पॅटर्न आम्ही तुम्हाला दाखवतो सर्व एकापेक्षा एक जबरदस्त पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा हे तुम्हाला मी दाखवतोय, हा पण फार सुंदर कॉन्सेप्ट आहे. हेतू एकच आहे की तुम्ही चॉईस काय करता, तुमच्या ग्राहकांसाठी तुम्ही नवीन पॅटर्न नवीन कलेक्शन्स काय ठेवू शकता, तर त्याचं एक जिवंत उदाहरण बघा तुम्ही पाहू शकता. वाव, पूर्ण केहरीमध्ये तुम्हाला हे पूर्ण विविंगचं काम येणार आहे, खाटले हँडवर्क केलंय. आणि इथे मध्ये जर बघितलं तर बुट्ट्या किती सुंदर सुंदर दिसत आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर दिली मित्रांनो. आणि याचं कॅटलॉगचं नाव आहे छमक छल्लो, म्हणजे फारच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन, सुंदर अशा प्रकारचं कॅटलॉग्स तुम्हाला फॅन्सी कॉटन मध्ये पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की इथे तुम्हाला पॅटर्न असे एकापेक्षा एक सुंदर असे पॅटर्न तुम्हाला आम्ही दाखवतो. आणि हे जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवले तर 101% तुम्हाला त्याचा जबरदस्त रिस्पॉन्स. मग तुमचा बुटीक असेल ना तर बुटीकमध्ये तर तुम्ही विचारूच नका की हे कलेक्शन्स तुम्ही डमीवर टाकले लगेच स्टॉकआउट होतील, एवढं सुंदर कॉन्सेप्ट आहे. बघा आता हे तुम्ही पाहू शकता किती सुंदर पॅटर्न आहे बघा. म्हणजे बॉर्डर तर फॅन्सी आहेच, पण इथे आपण जाल पॅटर्न जर बघितलं, बुट्टी जर बघितल्या तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन्स आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर पॅटर्न्स फारच आकर्षक आहे. बॉर्डर सुंदर, बुट्टी सुंदर, फॅब्रिक सुद्धा एकदम फॅन्सी न्यू पॅटर्न तुम्हाला मिळतील. आणि म्हणून तर मित्रांनो आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणतो की Kesaria Textile Company हे साड्यांचं माहेरघर आहे आणि इथे तुम्हाला तशा प्रकारचे सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता तुम्हाला नेक्स्ट पॅटर्न दाखवतोय कामिनी. खरेच सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन आहे. आणि बघा वाव, जेवढी सुंदर साडी मित्रांनो तेवढं सुंदर याच्यात हँडवर्कचं काम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा खाली जर बॉर्डर बघितली तर माउंटेन आपण जसं म्हणतो ना त्या प्रकारचं तुम्हाला याच्यात डिझाईन येणार आहे आणि पूर्ण साडीमध्ये पूर्ण हँडवर्क खाटलीचे पूर्ण तुम्हाला जे हे सर्व पेच तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे फॅन्सी कॉन्सेप्ट असो, ज्यांना एकदम बुटीक टेस्ट हवंय तर त्यांच्यासाठी हे जे कॉन्सेप्ट आहे फारच फायद्याचे ठरणार आहे. कारण मित्रांनो याच्यात तुम्हाला डायरेक्ट डबल मार्जिन भेटणार आहे. का? कारण कॉन्सेप्ट एवढे सुंदर आहे. आणि म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की Kesaria Textile Company आपण म्हणतो ना, सोन्याची खाण नाही साड्यांची खाण आहे मित्रांनो. आणि इथेच असे तुम्हाला सर्व बेस्ट कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा आता ही साडी आपण जर बघितली, वाव, बॉर्डर किती हेवी घेतली आहे. बुट्टी जर तुम्ही बघितलं तर 1000 बुट्टीच्या वरती तुम्हाला मिळतील. बघा बॉर्डरपेक्षा सुंदर अशा प्रकारचे हे कॉन्सेप्ट आहे. पल्लू तुम्ही पाहू शकता, एकदम छान अशा प्रकारचा पल्लू घेतला आहे. आणि अशा प्रकारचे विविधतम पॅटर्न तुम्हाला Kesaria Textile कंपनीच्या फॅन्सी कॉटन मध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स तुम्हाला आमच्या इथे मिळतील. तुमच्यासाठी व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आहे. नंतर तुम्हाला PDF link तुम्हाला घरी बसल्या भेटते. नंतर हाऊसवाईफ असाल, घरून लहान व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुम्ही डेफिनेटली मागवू शकता आणि त्याचा काय रिस्पॉन्स तुम्हाला भेटतो ते तुम्ही काही दिवसात तुम्हाला कळणार आहे. नंतर तुम्ही ऑलरेडी किंवा ऑटोमॅटिक तुम्ही आमच्याकडे अशा कलेक्शनची मागणी कराल की दादा आम्हाला अशाच प्रकारचं पॅटर्न हवंय. बघा सिंपल, सोबर आणि अट्रॅक्टिव्ह कलेक्शन. जर तुम्ही पदर पाहिला तर फारच सुंदर गोल्डन जरीचा तुम्हाला पूर्ण पदर येणार आहे. बुट्टी जर बघितली तर तुम्ही पाहू शकता फारच आकर्षक अशा प्रकारचं बुट्टीचं कॉन्सेप्ट आहे. आणि ह्या कॅटलॉगचं नाव काय? लोटस, गुलाब. तर तुम्ही पाहू शकता सर्व त्याच्यात पॅटर्न स्वतःच दिले. इथे आपण जर बघितलं तर गुलाबाचे तुम्हाला लहान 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 तुम्हाला विविंगचे बुट्टे पाहायला मिळतील. आणि बॉर्डर सुद्धा बघितली तर ती सुद्धा फारच आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो कलेक्शन्स आवडताय ना? आवडताय तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या. आणि हो, Kesaria Textile कंपनीला व्हिजिट करायला घाबरू नका किंवा वेळ लावू नका. का? कारण बघा श्रावण मास चाललाय, बाप्पाचं आगमन होणार आहे, त्यानंतर दीपावली आहे, असे भरपूर असे सण आहे, भरपूर असे आपल्याकडे त्योहार असतात ज्याच्यामध्ये प्रत्येक ग्राहकाला काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन असं कॉन्सेप्ट हवं असतं. आणि म्हणून तर मित्रांनो अशा प्रकारचे फॅन्सी कलेक्शन्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत Kesaria Textile कंपनीमध्ये. तर इथे या, बघा आणि हो 101% तुम्हाला हे कलेक्शन्स आवडतील, कारण कलेक्शन फारच सुंदर आहे. फारच सुंदर अशा प्रकारचे कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. पॅटर्न अनगिनत, कलेक्शन्स अनगिनत तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त कमी आहे की तुम्ही कुठल्याही लोकांच्या बोलण्यात अडकू नका, कारण मित्रांनो Surat सिटी हे सर्व काही पॉसिबल आहे. लोक म्हणतात काय, आम्ही तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी आउटलेटमध्ये नेतो, याच्यापेक्षा बेस्ट आमच्याकडे कलेक्शन्स. पण तुम्हाला माहिती मित्रांनो 46 वर्षाचा अनुभव फार मोठी गोष्ट आहे आणि लोक कमिशनसाठी काहीही करू शकतात, त्यामुळे त्यांच्या बोलण्यात जाऊ नका. डायरेक्ट फोन करा, कारण पिक अँड ड्रॉपची व्यवस्था तुम्हाला दिलेली आहे. Surat स्टेशनला या किंवा उधना स्टेशनला तुम्ही उतरलात तर फक्त कॉल करायचा आहे. आमचं जे पर्सन आहे पिक अँड ड्रॉपचे डायरेक्ट तुमच्याकडे पोहोचतील आणि तुम्हाला direct Kesaria textile company real मॅन्युफॅक्चररकडे तुम्हाला आणतील आणि तिथे तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे, तुम्हाला फॅन्सी प्रिंटेड साडी हवी आहे, लिननमध्ये हवं आहे, ऑर्गेन्झामध्ये हवं आहे किंवा वॉटेवर तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे ना, एकाच ठिकाणी वन स्टॉप शॉप म्हणजे Kesaria Textile Company. तर यायला विसरू नका. पण हो, सर्वात मोठी गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि हो, काय करायचं आहे, लाईक शेअर कमेंट जरूर करा. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन कॉन्सेप्टसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.